अॅट्रॉसिटी मागे घे म्हणत डोंगरकडा अर्धा बंद व अर्धा सुरू ठेवून दबाव टाकण्याचा प्रयत्न. डोंगरकडा येथील एस सी समाजाच्या महिलेवर गावातील सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेणारा शिवाजी शामराव गावंडे यांच्या मनासारखं अंगणवाडी सेविकेने काम नाही केल्याबद्दल त्या महिलेला अंगणवाडी सुपरवायझरच्या मदतीने तू आमचे काम का करत नाहीस म्हणून जातीवाचक शिवीगाळ करत तुमच्यासारख्या जातीला पायाखाली ठेवून तुमची अवकात दाखवावं लागते म्हणत वेळोवेळी मानसिक छळ केला. म्हणून अंगणवाडी सेविकेने बाळापूर पोलीस स्टेशन येथे जाऊन अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. आरोपींनी त्यात जामीन घेतली व त्या महिलेला काहीही बोलायचे नाही, एकमेकांसमोर यायचं नाही. कोर्टाने आदेश देऊनही दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी महिला दवाखान्यात जात असताना पाठीमागे येऊन खोटी अॅट्रॉसिटी असे म्हणत शिवीगाळ करत पुढे निघाला. म्हणून या महिलेने थांब थांब असे आवाज दिले व पुढे जाऊन तो थांबला असता मी काय खोटं केलंय, मला उगाच त्रास देऊ नको असे दोघांमध्ये बोलाबोली झाली. म्हणून दुसऱ्यांदाही गुन्हा दाखल करण्यात आला.
नमस्कार सर, मी गंगासागर संजय पंडित, राहणार डोंगरकड्याची, तालुका जिल्हा कळमनुरी. मी अंगणवाडी काम कार्यरत आहे सेविका म्हणून. तर माझ्यावर एका सामाजिक कार्यकर्त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून मला त्रास दिला, मानसिक त्रास दिला आणि माझ्या अंगणवाडी सेवेतूनही त्रास दिला. तर या महाराष्ट्रात, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज एका महिलेवर एकदा सोडून दोनदा अॅट्रॉसिटी गुन्हा नोंदवण्याची वेळ आली, कारण एका सामाजिक कार्यकर्त्यांनी माझ्यावर असा अन्याय केलेला आहे की ते सामाजिक कार्यकर्ता आहे, तो ग्रामपंचायत सदस्य आहे डोंगरकडा येथे. तर डोंगरकड्याविषयी जे काही घडत आहे त्याबद्दल तुम्ही बातम्या लावा आणि मी क अंगणवाडी सेविका असून तर ह्याच शिवाजी गावंडेंनी माझ्यावर दबाव आणला की तुम्ही ग्रामपंचायतच्या विरोधात बातम्या टाका, जर टाकत नसल्या तर मी तुमच्या सुपरवायझरला सांगते. आणि याच्यामध्ये सुपरवायझर जे आहेत त्यांनी मला दबावही दिला की बातम्या तुम्ही का लावत नाही. मी अंगणवाडी सेविका असून माझे मिस्टर पत्रकार आहेत, त्यांच्यासोबत म्हणजे न्यूजसाठी त्यांना सहकार्य करते. तर याबद्दल तुम्ही तुमच्या मिस्टरांना आमच्या ग्रामपंचायत विरोधच्या बातम्या लावा म्हणून मला सारखं टॉर्चर सुपरवायझरच्या थ्रू केलेला आहे. तर मी त्या ठिकाणी विरोध केला. विरोध केल्याच्या नंतर त्यांनी सुपरवायझरला सांगून माझ्यावर अपत्याची चौकशी लावली आणि हा अपत्याची चौकशी तर लावलीच लावली आणि मला सारखं अंगणवाडीत सुपरवायझर येऊन जातीवाचक शिवीगाळ दोघांनीही केलेली आहे. आणि या संदर्भात मी एप्रिलमध्ये यांच्यावर गुन्हा दाखल केलेला होता आणि मी धाव न्याय न्यायालयाची घेतली, पोलीस स्टेशनला गेले, तर त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. तरी पण तिथल्या त्याच्याबद्दल शिवाजी गावंडेबद्दल न्यायालयाने बेल जामीन करून त्यांनी त्या बेलवर सुटले होते. त्यानंतर त्यांनी वारंवार गाव गावामध्ये येऊन आमने सामने येऊ नये अशी कोर्टाची त्यांना ऑर्डरही होती. आणि अंगणवाडीमध्ये मी कार्यरत असल्यामुळे मला ग्रामपंचायतशी निगडीत कामे असतात, त्या संदर्भात मला गावात जावेच लागते. नंतरही त्यांनी शिवाजी गावंडेंनी गावातून येते वेळेस दुसऱ्यांदा मला पुन्हा जातीवाचक शिवीगाळ करून मला मानसिक त्रास दिला आणि सुपरवायझरला सांगून तुला अजून त्रास देतो आणि मी काय पैसा लागायचा आहे ते लागू द्या, काय करायचं ते मी स्वतः करणार असे धमक्या देऊ लागला. पुन्हा मला पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्याबद्दल ही तक्रार नोंदवावी लागली. ही तक्रार नोंदवल्याच्या नंतर काही आमच्या फर्जी पत्रकारांनी माझं खचीकरण करण्यासाठी त्यांनी ज्या दोन पक्ष आहेत त्या दोन पक्षाची मतं जाणून घेऊन बातमी लावणे योग्य होतं, पण त्यांनी बातमीच्या माध्यमातून मला त्रास द्यायचा दबाव दिला मला बातमीच्या माध्यमातून अॅट्रॉसिटी मागे घ्या म्हणून. पण शासनाला एवढीच विनंती आहे की जो शिवाजी शामराव गावंडे यांनी मलाच नाही तर माझ्या पूर्ण कुटुंबाला त्रास दिलेला आहे, त्यात माझ्या मुली असो माझी मुलं असो की मला गावाच्या बाहेर निघणं असं मुश्किल केलेलं आहे गावगुंड्याच्या मार्फत. आणि आजही तो माझ्या जीवाला धोका आहे सर. आज आ, म्हणजे जामीनपूर्व अटकसाठी त्यांनी अपील केलेली आहे कोर्टामध्ये, तर शासनाने मला योग्य ते न्याय न्याय द्यावा. आणि त्याच माध्यमातून सर एवढंच सांगायचं की मला जर न्याय नाही मिळाला तर मी पोलीस आयोग कार्यालय, जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करेल माझ्या कुटुंबासहित. गावंडे हा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा सदस्य आहे, त्या माध्यमातून हा मला धमक्या देतो की किती पैसा लागू द्या, मी तयार आहे, मी बेलवर जामीन घेणार आणि पुन्हा तुमची वाट लावणार सुपरवायझरला सांग. आणि मला माझ्यावर असा आरोप टाकण्यात आलेला आहे की तुम्ही राजकीय पक्षाशी निगडित आहे. सर याच्यामध्ये ना राजकीय पक्षच नाही का माझ्या कुटुंबातलं कोणी सदस्य नाही राजकीय पक्षात, का माझ्या आईकडले नाहीत. आणि जास्तीत जास्त म्हणजे शिवाजी गावंडेवर राजकीय पक्षाचा हात असल्यामुळे एवढ्या लवकर बेलला अपील करणे आणि पुन्हा मला त्रास देणे हे काही गोष्टी घडू नये यासाठी शासनाने जास्तीत जास्त दखल घ्यावी.